बुलढाण्यात एलसीबी पथकाकडून 3 गुन्ह्यांची उकल तर एका गुन्ह्यातील आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई. अज्ञात आरोपींनी तक्रारदाराकडे फेसबुक व मोबाईलद्वारे संपर्क साधून कमी दरात तांब्याचे तार स्क्रॅप विक्री करायचा आहे असं सांगून निमगाव शिवारात बोलवून त्याच्याकडील सोन्याची चैन, हिऱ्याची अंगठी, मोबाईल आणि मोबाईलद्वारे 40,000 रुपये ट्रान्सफर करून व त्यांच्यासोबत असलेल्या नातेवाईकांच्या गळ्यातील सोन्याची चेन, मोबाईल फोन असा एकूण 9,10,000 रुपयांचा मुद्देमाल 10 ते 12 चोरट्यांनी चोरला होता. या गुन्ह्यात टोळी प्रमुख आरोपी संतोष शामराव सोनवणे यांसह 11 जणांना अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई करत मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तर जिल्ह्यातील घरफोडी, जबरी चोरीच्या, सोनाराच्या दुकानातील सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या चोरी गुन्ह्याची गंभीर दखल घेऊन फिर्यादी आदित्य अजितकुमार संचेती, व्यवसाय सराफा व्यापारी, राहणार लोणार यांच्या सुलतानपूर इथं दर्शन ज्वेलर्स नावाचं दुकान असून ते दिनांक 11/10/2024च्या सायंकाळच्या सुमारास दुकान बंद करून सोन्याचे दागिने व नगदी रोख रक्कम व एक बॅगमध्ये घेऊन टू व्हीलर मोपेड गाडीनं लोणार इथे घरी जात असताना सुलतानपूर ते लोणार रोडवर शारा गावाजवळील वळणावर 3 अज्ञात इसम हे मोटरसायकल घेऊन आले. त्यांनी त्यांच्या ताब्यातील टू व्हीलर गाडी फिर्यादीच्या गाडीला आडवी लावून फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्याजवळ असलेले बॅगमधील सोन्याचे दागिने व मोबाईल व नगदी रक्कम चोरली होती. सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखेनं समांतर तपास करून गुन्ह्यात आरोपी निष्पन्न करून 2 आरोपींना अटक केली आहे. या गुन्ह्यातील आरोपींना अटक केली असून 22 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. एकूण 3 गुन्ह्यांमध्ये 17 आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी दिली आहे. आपला Vidarbha live bureau report, Buldhana.
सगळे जाणताच की पोलीस नांदुरा येथे आम्ही एक गुन्हा दाखल केला होता 563/2024, कलम 310(2), 317(3) भारतीय न्यायसंहिता, त्यानुसार गुन्हा दाखल केला होता. एका व्यापाऱ्याला अज्ञात आरोपींनी अज्ञात स्थळी बोलावून तिथे नांदुराच्या हद्दीमध्ये, नांदुरा पोलीस हद्दीमध्ये त्यांना बोलावून त्यांना कॉपरचं त्यांना स्क्रॅप देतो स्वस्त दरामध्ये तांब्याचं, अशी त्यांना आमिष दाखवून त्यांना बोलावून त्यांच्याकडून ते त्यांची फसवणूक केली होती, त्यांच्याकडून पैसे लुटले होते. 9,10,000 रुपये असा त्यांचा मुद्देमाल त्यांनी चोरून नेला. त्या गुन्ह्यामध्ये आम्ही प्रमुख 3 आरोपी अटक केले. त्यानंतर आणखी आम्ही 11 आरोपी अटक केले त्या गुन्ह्यामध्ये आणि त्यांच्याकडून त्या गुन्ह्यामध्ये आम्ही कालांतरानं MCOCA मोका लावला आणि मोक्याअंतर्गत आम्ही एवढे आरोपी अटक करून पहिले 3 नंतर 11 14 टोटल आरोपी आणि त्याच्यामध्ये 7,25,000 रुपयाचा आम्ही मुद्देमाल आम्ही हस्त केलं. 7,25,000 रुपयाचे सोनं, नगदी 15,000, मोबाईल 6 नग आणि एक मोटरसायकल, 3 मोटरसायकल असे आम्ही 7,25,000 रुपयाचा मुद्दा आम्ही त्या गुन्ह्यामध्ये हस्तगत केला आहे. दुसरा गुन्हा आमचा पोलीस स्टेशन लोणारचा. तुम्हाला सगळ्यांना आपण सगळे जाणताच की एक सराफा व्यापारी होते, व्यावसायिक होते इथले लोणारचे, सुलतानपूरचे. ते सुलतानपूरहून लोणारला येत असताना त्यांना एका ठिकाणी त्यांना 2 लोकांनी मागून बाईकवर येऊन त्यांना लुटलं होतं. त्या आरोपींना आम्ही अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं आम्ही 15,72,000 रुपयाचा माल आपण 15,72,300 अशी आपण सोनं आपण त्यांच्याकडनं जप्त केलं आहे. तिसरा गुन्हा आपण सिंदखेड राजाचा, त्याच्यामध्ये तिसरा गुन्हा आपण सिंदखेड राजाचा आहे. त्याच्यामध्ये एक ज्वेलर्सचं दुकान होतं, त्या स्नेहल ज्वेलर्स, त्या दुकानाला मागच्या बाजूने भिंतीला भगदाड पाडून ते दुकान लुटण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही त्यातले आरोपी अटक केले आहे. त्यांच्याकडनं 22,05,000 इतक्या रुपयाचा आपण माल पण त्यांच्याकडनं हस्तगत केला आहे. हे तीन गुन्हे आपण उघडकीस आणलेत. एक महत्त्वाचे गुन्हे होते. खूप काळापासून आम्ही यांचा तपास करत होतो आणि आरोपींचा शोध घेत होतो. अनेक वेळा आम्हाला काही लीड्स मिळाल्या, पण त्या लीड्स काही काही लीड्समध्ये आमच्या चुकीच्या ठरल्या, काही पुन्हा आम्ही त्याच्यामध्ये तपास केला, फेर तपास केला. अनेक संशयित आरोपींचा आम्ही माहिती घेतली, गुप्त बातमीदार लावले, इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स लावलं आणि आमच्या LCBच्या टीम्सनी म्हणजे टीम्स आम्ही वाढवल्या त्याच्यामध्ये गुन्हा उघडकीस आणण्यासाठी. आणि आमचे PI LCB Shri Ashok Lande साहेब यांनी यात अत्यंत भरीव आणि मोलाची कामगिरी करून हे तीन गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि एका गुन्ह्यावर आपण मोकाही लावलेला आहे. त्यामुळे आपल्याकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीला आता चांगलाच आळा बसेल याची मला खात्री आहे.
तीन गुन्ह्यामध्ये किती आरोपी अटक केले आहे आपण आणि किती माल जप्त केला आहे?
एक मिनिट केले आहेत आणि सर्व आरोपींकडून आपण तिन्ही गुन्ह्यामध्ये मिळून एकूण 45 लाखाचा आपण माल हस्तगत केला आहे, मुद्देमाल आपण हस्तगत केला आहे.